आज आपण खमंग खुसखुशीत असे आंब्याचे घारगे तयार करणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतात, खुसखुशीत होतात. बघू शकाल एकूण एक घारगा छान असा फुललेला आहे, फुगलेला आहे, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. जरूर करून बघा, अतिशय चवीला सुंदर होतात. तर हे आंब्याचे घारगे कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आंबा म्हटलं की प्रत्येकाला आंबा आवडतो, तर म्हटलं चला या आंब्याचा आज काहीतरी करूयात. तर आज आपण करतोय आंब्याचे घारगे, अतिशय चवीला सुंदर होतात. तर यामधला मी साधारण एक मोठ्या आकाराचा आंबा इथे घेतलेला आहे, हापूस आंबा आहे. तर बघू शकाल मस्त असे टपोरे टपोरे हे आंबे आहेत, अतिशय गोड आहेत. तर यामधला एक हापूस आंबा इथे मी घेतेय, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आंबा आपण सोलून घेऊयात. तर सुरुवातीला कट करून घेऊयात आंबा आपण. हे बघा, अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने आंबा आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि मध्ये अशा थोड्या थोड्या आपल्याला चिरा देऊन घ्यायच्या आहेत. हे बघा, आणि आडव्या पण चिरा देऊन घ्यायच्या. आणि बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित अशा पद्धतीने आंब्याचा गर पटकन सुटून येण्यास मदत होते. तर व्यवस्थित ह्याच्यामधला आपल्याला संपूर्ण हा गर काढून घ्यायचा आहे. तर आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर हा आंब्याचा गर ह्याच्यामध्ये सुरुवातीला मिक्सरमध्ये आपण संपूर्ण काढून घेऊयात. तर बघू शकाल एका आंब्याचा हा संपूर्ण गर मी ह्याच्यामध्ये काढून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यात. आता झाकण लावूयात आणि छान फाईन प्युरी तयार करून घेऊयात. तर इथे बघू शकाल अजिबातही मी गुठळ्या ठेवलेल्या नाही आहेत आणि फाईन अशी आंब्याची प्युरी बनवून तयार केलेली आहे. तर जेवढी आपली प्युरी आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे किंवा गूळ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तर एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे गॅसवरती. तर यामध्ये सुरुवातीला गूळ घालायचा. तुमचा आंबा कितपत गोड आहे, आंबट आहे त्या हिशोबाने गूळ घालून घ्यायचा. गूळ सुरुवातीला थोडासा मेल्ट करून घ्यायचा. गूळ थोडासा विरघळायला सुरुवात झाली की यामध्ये हा जो आपण आंब्याचा गर किंवा पल्प काढून घेतलेला आहे हा घालून घ्यायचा मस्त. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं. गूळ आणि आंब्याचा गर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि खूपही शिजवायचा नाही, फक्त गूळ आणि आंब्याचा रस फक्त एकत्रित एकजीव झाला पाहिजे इतपतच शिजवायचा आहे. ह्याचा पाक करण्याची अजिबातही गरज नाही. तर इथे साधारण 2 ते 3 मिनिटं मी मीडियम आचेवरती छान शिजवून घेतलेला आहे. बघू शकाल अजिबातही पाक केलेला नाहीये. तर आता हे मिश्रण थोडंसं कोमटसर करून घ्यायचं. आता इथे एक बोल घेतला आहे, त्यावरती गाळणी घालून घेतलेली आहे. तर हे जे मिश्रण आहे हे संपूर्ण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, जेणेकरून काही गुळामध्ये कचरा वगैरे असेल तर तो निघून जाण्यास मदत होते आणि एकदम असं फाईन आपलं हे मिश्रण इथे बनवून तयार होतं. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. तर इथे आपलं हे गूळ आणि आंब्याचं मिश्रण बनवून तयार आहे. आता हे संपूर्ण आपण गार करून घेऊयात.
आता परातीमध्ये साधारण 1 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. तर यामध्ये सुरुवातीला 1 चमचा बारीक रवा घालायचा. रवा घातल्याने घारगे अतिशय खुसखुशीत होतात आणि कुरकुरीत सुद्धा होतात आणि फुगण्यास सुद्धा मदत होते, म्हणून रवा अजिबातही स्किप करू नका. त्यानंतर पाव चमचा मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्याने त्याची चव खूप सुंदर लागते. आता हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे तर हे मिश्रण यामध्ये घालायचं आणि ह्या मिश्रणामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये घालून आपल्याला व्यवस्थित ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला हे मिश्रण घातल्यानंतर पाव चमचा इथे वेलची पूड घालायची आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं. कोणताही गोडाचा पदार्थ किंवा गुळाचा पदार्थ असेल तर त्यामध्ये थोडंसं जायफळ घालणं अतिशय गरजेचं आहे, त्याचा स्वाद खूप सुंदर उतरतो. तर आता इथे मी थोडंसं जायफळ किसून घालतीये, साधारण पाव चमचा. मस्त मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तुमचा आंबा कितपत छोटा आहे मोठा आहे त्या हिशोबाने तुम्हाला इथे हा गर घालून घ्यायचा आहे आणि हे संपूर्ण मिक्स करून ह्याचा असा घट्टसर गोळा आपल्याला इथे मळून तयार करायचा आहे. जसं आपण पुरीसाठी कणिक मळतो अगदी तशीच कणिक इथे मळून आपल्याला तयार करायची आहे. बघू शकाल इथे तुम्ही. तर इथे हा कणकेचा गोळा व्यवस्थित घट्टसर मळून झाला की यामधून असे छोटे छोटे लिंबा एवढे आपल्याला गोळे काढून घ्यायचे आहेत. बघू शकाल इथे तुम्ही. हातावरती एकसारखा करून घ्यायचा गोळा आणि अशा पद्धतीने इथे सर्व लिंबा एवढे गोळे मी बनवून तयार केलेले आहेत आणि रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. आता ह्याच्यातून एक गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा करून घ्यायचा. त्यानंतर पोळपाटाला थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून चिकटू नये. गव्हाचं पीठ अजिबातही लावू नका, नाहीतर मग तळताना घारगे खूप जास्ती तूप पितात, त्याच्यामुळे शक्यतो थोडंसं तूप लावायचं आणि व्यवस्थित लाटून घ्यायचं. आणि ही पुरी अजिबातही पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच लाटायची आहे, कारण पातळ लाटायला जाल तर हा घारगा फुगणार नाही. तर आता एका वाटीच्या साहाय्याने इथे मी व्यवस्थित ह्याला पुरीचा आकार देऊन घेतेय. तुम्ही छोटे छोटे गोळे करून लाटून डायरेक्ट तळले तरीसुद्धा चालू शकतं, पण दिसताना ते खूप छान दिसतं, आकार सुरेख दिसतो, म्हणून मी वाटीचा वापर केलेला आहे. मस्त. तर बघू शकाल साधारण एवढ्या थिकनेसची ही पुरी इथे मी लाटून तयार केलेली आहे. तर इथे सर्व घारगे बनवून तयार केलेले आहेत, लाटून घेतलेले आहेत. आता तळायला घेऊयात. तर गॅसवरती एका कढईत तूप गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. सुरुवातीला तूप छान गरम करून घ्यायचं. आता एक एक करून एक एक घारगा आपण याच्यामध्ये सोडून घेऊयात. मस्त. आणि मीडियम आचेवरती सर्व घारगे आपल्याला छान असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. थोडंसं मधल्या साईडनी प्रेस करायचं म्हणजे घारगा छान फुलून येतो.
मस्त बघू शकाल काय सुरेख फुललेला आहे आणि रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. एक साईड सुरुवातीला तळून झाली की मगच पलटवून घ्यायचा, अलट पलट अजिबातही करायचं नाही, नाहीतर मग घारगे तूप खूप जास्ती पितात. तर एक साईड तळून झाली की मग पलटवून घेतलेला आहे. काय सुरेख कलर आलेला आहे आणि किती टम्म फुगलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आता हा घारगा तळून झाला की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचा, जेणेकरून तो सॉगी होणार नाही, त्याला सगळीकडून हवा लागली जाईल. किंवा तुम्ही टिश्यू पेपरवर काढून घेतला तरीसुद्धा चालू शकतं. अशाच पद्धतीने सर्व घारगे इथे तळून तयार करतीये. तर बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे आणि किती सुंदर घारगे फुलतायत आपले किंवा फुगतायत बघू शकाल इथे तुम्ही. म्हणून पुऱ्या अजिबातही पातळ लाटू नका, थोड्याशा जाडसरच लाटा, म्हणजे प्रत्येक घारगा तुमचा छान फुगल्या जाईल. काय सुरेख सोनेरी रंग आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आहा, आणि सुवास अफलातून येतोय. तर इथे सर्व अशा पद्धतीने घारगे तळून तयार केलेले आहेत. एकूण एक घारगा छान असा फुललेला आहे, फुगलेला आहे. तर अति जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. आता यामधला ना एक घारगा तुम्हाला ओपन देखील मी करून दाखवते. तर बघू शकाल इथे तुम्ही मस्त किती खुसखुशीत झालेला आहे आणि पदर बघू शकाल किंवा पापुद्रा बघू शकाल काय सुरेख पडलेला आहे. 7 ते 8 दिवस हे घारगे छान टिकतात. जरूर अशा पद्धतीने हे घारगे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री आहे.